जय महाराष्ट्र माझ्या शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील तिन्ही गाई विक्रीसाठी उपलब्ध आहे. यांची दूध देण्याची क्षमता व्हिडिओमधील एक नंबरची गाय दुसऱ्या वेताला असून यांची दूध देण्याची क्षमता चोवीस ते सव्वीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील दोन नंबरची गाय दुसऱ्यांदा असून तिची दूध देण्याची क्षमता बावीस ते चोवीस लिटरपर्यंत आहे. व्हिडिओमधील पहिला रोग आहे, तिची दूध देण्याची क्षमता वीस ते बावीस लिटरपर्यंत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. टॉप क्वालिटीचा माल खरेदी करून मिळेल. ब्रँड पाहिजे असेल तर एक वेळा अवश्य भेट घ्या, क्वालिटीमध्ये माल भेटणार.
नाही नाही, भेटतील तुम्हाला गावात भेटतील असं नाही.
शेतकरी मित्रांनो, तिन्ही गाई याच्या टॉप क्वालिटीमध्ये आहे.
ताकद पाहिल्यानंतर लक्ष नाही जाणार.
हा,
एकदम कुठून
फिरवा जाऊन द्या बाबळेश्वरला असं माल कुठंच पाहिलं नाही. ते तुम्हाला हात
ब्रँड पाहिजे असेल तर एक वेळा अवश्य भेट घ्या.
काय काम आहे ते?